Audio Jungle. Audio Jungle.
सध्या सर्वसामान्य व्यक्तीसाठी घर घेणे म्हणजे मोठे जोखमीचे बनले आहे. शिवाय घराच्या किमती आणि महागाई दोन्ही वाढल्या आहेत. अशा स्थितीत घर घ्यायचं की भाड्यानं राहून पैसे साठवायचे असा सवाल तुमच्या मनात नक्की येऊ शकतो. तर आम्ही तुमचे हे कन्फ्युजन दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. घर खरेदी करण्यासाठी पुरेशी रक्कम नसल्यास गृहकर्जाची मदत घेतली जाते. मात्र सध्या अलीकडच्या काही महिन्यामध्ये गृहकर्जाच्या व्याजदरात देखील मोठी वाढ झाली आहे. असे असताना व्याजदर जास्त असल्यामुळे भाड्याने राहणे चांगलं की घर घेऊन राहणं चांगलं, याबाबतीत स्वतःच्या मतानुसार फायदे आणि तोटे असू शकतात. आता या दोन्ही बाजूमध्ये काय फायदे आणि काय तोटे आहेत हे जाणून घेऊया आणि मग तुम्ही या दोन्हीपैकी कोणता निर्णय घ्यायचा हे मत ठरवू शकता. भाड्यानं घर घेण्याचे फायदे. 1. भाड्याचे घर घेताना दर महिन्याला पैसे द्यावे लागतात, तर नवीन घर घेतल्यावर लाखो रुपये एकरकमी द्यावे लागतात. 2. भाड्याचं घर कधीही बदलता येतं. 3. भाड्यांच्या घरामध्ये दुरुस्ती आणि देखभालीसाठी जास्त पैसे देण्याची गरज नसते, मात्र येथे डाऊन पेमेंट द्यावे लागते. 4. तुम्हाला एखाद्या वेळेस एकाच जागी राहून कंटाळा आला असेल तर तुम्ही भाड्याचे घरामध्ये राहत असताना हे घर बदलू शकता. मात्र घर स्वतःचं असल्यानंतर तसा चॉईस नसतो. 5. भाड्याचं घर घेतल्यानंतर आर्थिक जबाबदारी कमी होते आणि दरमहा EMI भरण्याचे टेन्शन राहत नाही. 6. भाड्याचं घर घेतल्यानंतर अधिक बचत होते. हे पैसे तुम्ही तुमच्या सेवानिवृत्तीसाठी किंवा बचत म्हणून सुद्धा वापरू शकता किंवा इतर मालमत्तेमध्ये तुमचे पैसे गुंतवू शकता. गृहकर्ज घेऊन स्वतःचे घर घेतल्यास फायदे. 1. जेव्हा तुम्ही घर खरेदी करता तेव्हा त्याची एक किंमत ठरलेली असते. कालांतराने ही किंमत वाढू लागते, त्यामुळे तुम्ही इथे फायद्यात असता. 2. गृहकर्जामुळे आयकरमध्ये सूट मिळते. 3. तुम्ही तुमचे घर तुम्हाला हव्या त्या पद्धतीने वापरू शकता. केव्हाही येऊ शकता, केव्हाही जाऊ शकता. घर मालकांची कटकट स्वतःच्या घरामध्ये नसते. 4. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं स्वतःचं घर तुमचं आणि तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षिततेची भावना देतं.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.